पंतप्रधान नरेंद्र मोदी आज 2 दिवसांच्या संयुक्त अरब अमिरातीच्या दौऱ्यासाठी रवाना होणार आहेत. पंतप्रधान म्हणून मोदी यांची ही संयुक्त अरब अमिरातीची 7वी आणि गेल्या 8 महिन्यातील तिसरी भेट आहे. या दौऱ्यात ते संयुक्त अरब अमिरातीचे राष्ट्राध्यक्ष शेख मोहम्मद बिन झायेद अल नहयान यांची भेट घेतील. या भेटीत द्विपक्षीय संबंध अधिक वृद्धिंगत आणि सक्षम करण्याबाबत चर्चा होणार असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं सांगितलं. या दौऱ्यात ते युएईचे उपराष्ट्रपती, पंतप्रधान तसंच संरक्षण मंत्र्यांचीही भेट घेणार आहेत. दुबई इथं होणाऱ्या विश्व शासन परिषद 2024 मध्येही ते पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून परिषदेला संबोधित करणार आहेत. अबुधाबी इथल्या पहिल्या हिंदू मंदिराचंही त्यांच्या हस्ते यावेळी उद्घाटन होईल. पंतप्रधानांच्या या दौऱ्यामुळे तिथल्या भारतीय समुदायामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. त्यानंतर 14 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान कतारची राजधानी दोहा इथं जाणार आहेत. कतारचे अमीर शेख तमीम बिन हमाद आणि अन्य वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसह पंतप्रधान द्विपक्षीय संबंधांबाबत चर्चा करतील. कतारसह भारताचे दृढ व्यापारी संबंध असून दोन देशांमधल्या व्यापारात जवळपास 20 अब्ज डॉलरची देवाणघेवाण होते. परराष्ट्र सचिव विनय मोहन क्वात्रा यांनी ही माहिती दिली.